दापोलीत भीषण आग, आयशा प्लाझा कॉम्प्लेक्समध्ये पाच दुचाकी जळून खाक. दापोली शहरातील फॅमिली मॉल नूर मंजिल गल्ली परिसरात असलेल्या आयशा प्लाझा कॉम्प्लेक्स पार्किंगमध्ये आज पहाटे अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली असून या आगीत पाच दुचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक उठलेल्या धुरांच्या लोटांसह पार्किंग परिसरात काही क्षणातच आग पसरली. स्थानिकांनी तात्काळ धाव घेऊन बकेट आणि पाण्याच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग इतकी भयानक होती की दोन दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या, तर तीन वाहनांचे गंभीर नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्राथमिक तपासानुसार एका दुचाकीमुळे झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र नेमकी आग लागण्याचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही.
या घटनेची माहिती.
माहिती मिळताच दापोली पोलीस आणि अग्निशमन दलाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत नुकसानग्रस्त वाहनांची पाहणी केली असून घटनेचा सविस्तर पंचनामा सुरू आहे. घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. स्थानिकांनी प्रशासनाकडे कॉम्प्लेक्स परिसरात CCTV आणि सुरक्षेची योग्य व्यवस्था करण्याची मागणी केली आहे.
लियाकत इब्राहिम देशमुख, राहणार आयशा प्लाझा, फॅमिली मॉल, दापोली, नूर मंजिलची गली. आज सकाळी 6:30 वाजता आमच्या पार्किंगला गाड्या पार्क केलेल्या होत्या, टू व्हीलर. त्या गाड्यांना सडन आग लागलेली आहे आणि आग लागून दोन गाड्या एकदम खाक झाल्या. बाकी दुसऱ्या गाड्यांना पण अर्धवट जळलेल्या आहे.
कशामुळे आग लागली ते सांगू शकाल का?
कशामुळे आग लागली ते काय सांगू शकत नाही.
या अचानक गाड्या पेटल्या.
अचानक गाड्या पेटल्या.
हा, म्हणजे आपोआप त्यांना धूर
आपोआप काय शॉर्ट सर्किट झालं, काय झालं ते काय माहिती नाही आम्हाला आणि ते काय आमच्या लक्षात आलेलं नाही.
एकूण गाड्या किती जळल्या?
दोन खाक झाल्या एकदम गाड्या आणि बाकी होय, आणि तीन गाड्या अर्धवट जळलेल्या आहेत.
हा, म्हणजे पाच गाड्याचं नुकसान झालं टोटल. पाच गाड्यांच्या दुचाकी गाड्या. हा, असे पाच गाड्यांचं नुकसान झालेलं आहे.
होय होय.
ठीक.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.